जय भारत. बऱ्याच शिवभक्तांना छत्रपती शिवाजी महाराजांची अस्सल पत्र त्यांच्या कामाच्या अतिव्यापामुळे बघायला ऐकायला मिळत नाही, म्हणून आमचा हा छोटासा प्रयत्न असणार आहे की महाराष्ट्रातील शिवभक्तांना आणि पूर्ण जगातील शिवभक्तांना, मराठी शिवभक्त त्यांना महाराजांचा अस्सल इतिहास कळावा, याच्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न असणार आहे. आम्ही नवीन मालिका सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे अस्सल पत्र त्यांनी स्वतः स्वतः लिहिलेले नसतील पण त्यांचे स्वतःचे एक 50 ते 60 पत्र उपलब्ध आहेत. त्याच्यातले महत्त्वाचे पत्र आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सादर करणार आहे. एक पत्र मला सर्वात जास्त आवडतं की तुम्हाला माहीत असेल की जंजिऱ्याचा सिद्धी होता. जंजिरा नावाचा किल्ला आहे समुद्रावर आणि त्या जंजिऱ्यावर स्वारी बऱ्याच वेळा मराठ्यांची फसली, स्वतः महाराजांची, नंतर संभाजी महाराजांची स्वारी बऱ्याचदा फसली. त्या जंजिऱ्यावर सिद्धी म्हणून एक होता, हबशी होता तो आफ्रिकेतला. तो स्वराज्यात आणि महाराजांना एवढा त्रास द्यायचा, भरपूर त्रास द्यायचा. स्वराज्यातून पिकं कापून घेऊन जायचा, शेतकऱ्यांना त्रास द्यायचा, आया महिलांना, मुलींना, छोट्या छोट्या मुलींना पळून घेऊन जायचा, माणसांना घेऊन जायचा, गुलाम बनून तिकडं विकायचा आफ्रिकेत. तर माणसांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या जंजिऱ्याच्या सिद्धीला शह देण्यासाठी पद्मदुर्ग बसवला होता समुद्रातच, त्याच्याच शेजारी. मग त्यांनी एक त्यांचा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रभावळीचा एक सुभेदार आहे, त्यांचं नाव आहे प्रभावळीच्या सुभेदाराला त्यांनी एक पत्र लिहिले, जिवाजी विनायक नावाचं सुभेदार. ते पत्र मी तुम्हाला शब्दाने शब्द वाचून दाखवणार आहे आणि त्याचा अर्थ पण तुम्हाला मी सांगणार आहे. 18 जानेवारी 1675ला लिहिलेलं पत्र आहे. हे पत्र का लिहिलेलं आहे त्याचा मी तुम्हाला थोडा दोन ओळीत एक अर्थ सांगतो. हे पत्र लिहिलेलं आहे महाराजांनी की जंजिऱ्याच्या सिद्धी आपल्या सैन्याला त्रास देत होता, जे पद्मदुर्गावर होतं, त्या सैन्याला रसद कमी पडली, पैसा कमी पडला, दाना कमी पडला, म्हणून पेशवे होते आपले स्वराज्याचे पेशवे मोरोपंत पेशवे, यांनी तिथं कोकणात वराता काढल्या जनतेवर. मग जनतेने ते जमा केलं पैसे, धान्य वगैरे, ते प्रभावळीला जमा केलं. मग प्रभावळीच्या सुभेदाराला सांगितलं की तुम्ही त्या पद्मदुर्ग किल्ल्याला ती रसद पोचवा. त्या सुभेदारांनी त्या दिलेल्या वेळेत ती रसद पोचवली नाही.
किल्ल्यावर. मग तिथल्या बातमीदारांनी, गुप्तचरांनी महाराजांना सांगितलं की असा असा तिथं कार्यक्रम होतोय. मग महाराजांना राग आला, त्यांनी रागातच हे पत्र लिहिले. मी वाचून दाखवतोय पत्र आणि त्याचा तुम्हाला अर्थ पण सांगणार प्रत्येक ओळीचा. राजश्री जिवाजी विनायक सुभेदार व कारकून सुभे मामले प्रभावळी प्रति राजश्री शिवाजीराजे दंडवत. आता हे जो ही सुरुवात, त्याच्यानंतर पत्राचा जो मेन गाभा चालू होईल. दौलत खान व दर्या सारंग हे दोन पुढारी होते. दौलत खान आणि दर्या सारंग नेव्हीचे, स्वराज्याच्या नेव्हीचे. दौलत खान व दर्या सारंग यासी एवज व गल्ला राजश्री मोरोपंत पेशवे यांनी वराता सुभे मजकुरावरी दिदल्या. एवज व गल्ला म्हणजे धान्य आणि पैसा. त्यास तुम्ही काही पाठवले नाही म्हणून कळून आले. कळून आले म्हणजे मला कळालं, मला माहीत झालं. यावरून अजब वाटले, यावरून खूप मी आश्चर्यचकित झालो की ऐसे नादान थोडे असतील. तुम्हाला समजले की याला एवज कुठेतरी एवज खजाना रसद पाठविल्या मजरा होईल म्हणत असाल. म्हणजे तुम्ही एवढे नादान आहेत का की तुम्हाला कळालं नाही असं? तुम्हाला माहिती आहे की तिथं आपलं युद्ध चालू आहे, जे सिद्धी त्रास देतोय, म्हणून आपल्या सैन्याला आणि आपल्या किल्ल्याला रसद पुरवणे अत्यंत आवश्यक आहे, पण तुम्ही तरी नाही दिलं. एवढे तुम्ही नादान आहात का? पुढे म्हणतात महाराज, तरी पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या, राजापुरीच्या म्हणजे राजापुरी म्हणजे जंजिरा, तरी पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या उरावरी दुसरी राजापुरी केली. म्हणजे जंजिऱ्याच्या उरावर आपण दुसरा जंजिरासारखाच किल्ला उभा केलेला आहे. त्याची मदत व्हावी, त्याला त्या किल्ल्याला मदत व्हावी, त्याची मदत व्हावी. पाणी फाटी आदी करून सामान पावावे, या कामास आरमार बेगीने पावावे ते नाही. पद्मदुर्ग हबशी फौजा चौफेर जेर करत असतील. म्हणजे पद्मदुर्गाला त्या हबशी जो जंजिऱ्याच्या सिद्धी चौफेर बेजर करत असतील आणि तुम्ही एवज न पावून आरमार खोळंबून पळाल आणि तुम्हाला एवज न पाव आणि तुम्ही एवज न पाहून आरमार खोळंबून बसाल. म्हणजे तुम्ही जर अन्नधान्य नाही दिलं, पैसे नाही दिले, तिथं तुम्ही नाही मदत केली तर आपला आरमार ठप्प करून बसेल. एवढी हरामखोरी तुम्ही कराल आणि रसद पाठवून मजरा करू म्हणाला, त्यावरी साहेब रिसतील की काय? ही गोष्ट घडायची तरी होय न कळे की हबशियांनी काही देऊन आपले चाकर तुम्हाला केले असतील. जर तुम्ही आपल्या लोकांना रसद पुरवली नाही तर त्या हबशींनी तुम्हाला काहीतरी पैसे दिले आणि भ्रष्टाचार केला तुम्ही, म्हणून तुम्ही त्यांना आपल्या सैन्याला रसद पुरवत नाही, असं काहीतरी नाही झालं ना? म्हणून महाराज डायरेक्ट विचारतायत आपल्या सुभेदाराला. सुभेदार आहे तो, छोटा सैनिक नाहीये. <laughs> ही गोष्ट घडायची तरी होय न कळे की हबशी यांनी काही तुम्हाला काही देऊन आपले चाकर तुम्हाला केले असतील, त्याकरिता एसी बुद्धी केली असेल, म्हणून तुम्ही अशी बुद्धी केली का? तरी असल्या चाकरास ठीक ठीक केले पाहिजेत. तरी असल्या चाकरला आहे ना आम्ही आमच्या पद्धतीने कार्यक्रम करू. ब्राह्मण म्हणून कोण मुलायजा करू पाहतो, म्हणजे आपल्या भारतातल्या इतिहासात आणि संस्कृतीमध्ये राजे जास्त करून ब्राह्मणांना शिक्षा करत नव्हते, पण राज्याभिषेकानंतर महाराजांना तो पण अधिकार आला. पण तरी पण सर्वच देशातील सर्वच राजे ब्राह्मणांशी थोडे दचकून वागत, कारण की त्यांना राज्यकारभारात थोडं आदराचं स्थान होतं. पण महाराज म्हणाले ब्राह्मण म्हणून कोण मुलायजा करू पाहतो. तुम्ही अफजल खान वधात बघितलं असेल कृष्णा बासर कुलकर्णीचा काय प्रकरण केलं महाराजांनी. म्हणून महाराज म्हणतात की तुम्ही ब्राह्मण जरी असले तरी अगोदर ड्युटी, स्वराज्याची ड्युटी करा, तुमचं कर्तव्य ते करा. तुम्ही ब्राह्मण जरी असले तरी तुमचा मुलायजा मी करणार नाही, तुम्हाला योग्य ती शिक्षा करायला मी मागे पुढे पाहणार नाही, याचा तो अर्थ आहे. या उपरी तरी त्याला येवच गल्ला राजश्री मोरोपंतांनी देवीला असेल ते देवतील, तो खजाना रसद पाविल्याहून अधिक जाणून तेने प्रमाणे अदा करणे की ते तुमची फिर्याद न करीत व त्यांचे पोटास पाहून आरमार घेऊन पद्मदुर्गाचे मदतीस राहता ते करणे. म्हणजे त्यांना लवकर रसद पुरवा, म्हणजे ते तुमची फिर्याद माझ्याकडे करणार नाही. या उपरी बोभाट आलिया उपरी तुमचा मुलायजा करणार नाही. आणि तुम्हाला जर पत्र मिळालं आणि तुम्हाला कळालं की तरीसुद्धा तुम्ही त्यांना धान्य दिले नाही, पैसा दिला नाही, रसद पुरवली नाही, तर तुमचा मुलायजा मी करणार नाही. सुभेदाराला पत्र लिहितायत हा. सुभेदार म्हणजे उदाहरणार्थ पंतप्रधान हा राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र लिहितोय हा. याचा अर्थ असा आहे मुख्यमंत्र्याची लायकी ही महाराजांच्या समोर. गनिमाचे चाकर गनिम झालेस ऐसे जाणून बरा नतीजा तुम्हास पावेल ताकीद असे. म्हणजे जर तुम्ही हे खोळंबले, तुम्ही रसद नाही दिली तर आम्ही तुम्हाला गनिमाचे चाकर समजू आणि गनिमाचे चाकर हे गनिम झाले म्हणून आमची तलवार आणि तुमची मान ही त्याची कधीतरी भेट होईल असं महाराजांचं म्हणणं होतं.
म्हणजे याचा अर्थ आपण असं काढूया की आपल्या कामात दिरंगाई ज्याने दाखवली त्याला महाराज, तो कोणत्या पण तो पदावर असू द्या, महाराज त्याचा मुलाहिजा करत नव्हते. अगोदर आपलं सैन्याचं पोट, आपल्या जनतेचं पोट, आपल्या राज्याची भलाई हे महाराजांच्यासाठी सर्वप्रथम होती. म्हणून हे अस्सल पत्र मी तुम्हाला वाचून दाखवलं, त्याचा अर्थ पण मी तुम्हाला वाचून दाखवला. आणि याच्यानंतर पण छत्रपती शिवरायांची सर्वच पत्रे आणि त्यांचा अर्थ आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगू. जय.